ऐका नागोबा देवा तुमची कहाणी आटपट नगर होतं तिथं एक शेतकरी होता त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं श्रावण मासाला नागपंचमीचा दिवस होता शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नागराचा फाळ लागला व ती लवकरच मेली काही वेळाने नागिन तिथं आली आपलं वारूळ पाहू लागली तो तिथं वारूळ नाही आणि पिल्ले नाहीत इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला तसं तिच्या मनात आलं या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्ल मिली या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिनं मनात घेतलं फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली मुला बाळांना लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला त्याचबरोबर सर्वजण मरून पडले पुढं तिला समजलं की त्याची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली ज्या गावी मुलगी दिली होती तिथं ती आली तिच्या घरी येऊन पाहिले तर काय त्या बाईने पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखविला आहे नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत दुधाचा नैवेद्य दाखविला आहे नागाला लाह्या दुर्वा सगळं वाहिलं आहेत पूजा पाहून नागिन खूप संतुष्ट झाली दूध पिऊन समाधान पावली चंदनात आनंदानं लोळली मुलीला म्हणाली बाई बाई तू कोण आहेस तुझे आईबाप कोठे आहेत इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिनसमोर उभं पाहून ती घाबरली नागिन म्हणाली बाई व्यू नकोस विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे तिने सारी हकीकत सांगितली ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटली ती मनात म्हणाली ही आपल्याला इतक्या भक्तिभावाने पूजित आहे आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचा मनात आणलं आहे हे काही चांगलं नाही तिने मुलीला सारी हकीकत सांगितली तिला फार वाईट वाटली मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला नागिनीने तिला अमृत आणून दिले ते घेऊन ती त्याच पाऊली आपल्या माहेरी आली तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं सर्व मंडळी जिवंत झाली सगळ्यांना खूप आनंद झाला तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली तेव्हा त्यांनी विचारले हे व्रत कसं करावं मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितले इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये भाज्या चिरू नयेत तव्यावर शिजवू नयेत तळलेलं खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला जशी नागीन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तरांची कहाणी उत्तरी सफळ संपूर्ण जय नागोबा देवा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा